Buldhana जिल्हा रुग्णालयात आईच्या पोटातील बाळाच्या पोटात अजून एका बाळाचा दुर्मिळ प्रकार समोर आला आहे. फीटस इन फीटू या वैद्यकीय दुर्मिळ प्रकारामुळे डॉक्टर अचंबित झाले असून या घटनेकडे वैद्यकीय जगताचे लक्ष वेधले आहे. Buldhana जिल्ह्यातील सामान्य रुग्णालयात धक्कादायक आणि दुर्मिळ प्रकार समोर आला आहे. 32 वर्षीय गर्भवती महिलेच्या सोनोग्राफी दरम्यान तिच्या पोटातील बाळाच्या पोटात अजून एका बाळाचा शोध लागला आहे. फीटस इन फीटू म्हणून ओळखला जाणारा हा प्रकार अतिशय दुर्मिळ आहे आणि डॉक्टरही या घटनेने थक्क झाले आहेत. वैद्यकीय भाषेत फीटस इन फीटू म्हणजेच एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढणे. ही घटना 5 लाख गर्भधारणांमध्ये फक्त एकदाच आढळते. या प्रकारामुळे 9 महिन्यांच्या गर्भाच्या पोटात आणखी एक बाळ विकसित होत असल्याचे दिसून आले आहे. डॉक्टरांनी याबाबत तपास सुरू केला असून जन्मानंतर बाळाला आरोग्याच्या अडचणी येण्याची शक्यता असल्याचे सांगितले आहे. सोनोग्राफी दरम्यान हा प्रकार उघडकीस आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी यावर सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की निसर्गातील अशा दुर्मिळ घटनांमुळे वैद्यकीय क्षेत्राला नवे प्रश्न निर्माण होतात. फीटस इन फीटू हा प्रकार अत्यंत दुर्मिळ असून त्याचा परिणाम जन्मलेल्या बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतो. त्यामुळे यावर योग्य उपचारांची आवश्यकता आहे, असे डॉक्टर भुसारी म्हणाले. ही घटना केवळ Buldhana जिल्ह्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण वैद्यकीय जगतात याबाबत चर्चा सुरू झाली आहे. या दुर्मिळ प्रकरणामुळे रुग्णालयातील कर्मचारी आणि डॉक्टरांनी विशेष लक्ष देत पुढील उपचार योजना आखण्यास सुरुवात केली आहे.
आपल्या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये 3 दिवसापूर्वी जी एक सोनोग्राफी करण्यात आली, त्यामध्ये फीटस इन फीटू अशा प्रकारचा जो सिंड्रोम आहे, ज्यामध्ये बाळाच्या पोटामध्येच गर्भ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर त्या माध्यमातून ती एक महिला, एक 32 वर्षीय महिला होती, तिला अगोदर ते 2 मुलं आहेत. जे आता पुढं उपचार असतील ते उपचार आपल्याला त्या महिलेवर केल्या जातील.
त्या बाळाच्या जीवाला काही धोका निर्माण होऊ शकतो?
निश्चितच नाही, परंतु जे काही लिटरेचर्स आणि जे अवेलेबल आपण जर अभ्यास केला तर यामधून बाळाला थोड्या अडचणी निर्माण होत असतात. परंतु आता सद्यस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाची जी परिस्थिती आहे त्यानुसार सगळे पुढचा उपचार आणि उपाययंत्रणा आपण सज्ज ठेवू आणि जे काही योग्य असेल त्या पद्धतीने त्यावर निर्णय घेतला जाईल.